पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह तुमच्या भेटीला आलो आहे आणि ह्यावेळी विषय वेगळा आहे. आपण फूड ब्लॉग तर इतके दिवस झालं करतो आहे आणि बऱ्याच लोकांची अशी इच्छा होती की आम्हाला एक गावासारखं किंवा आपल्या गावचं जे जेवण असतं तसा टच असतो तो कुठेच भेटत नाही आहे. तर आपलेच इथे आता ठाण्यामध्ये वागळे इस्टेटमध्येच एक नवीन हॉटेल तयार झाले, हॉटेल राजवाडा. तर त्याचेच जे ओनर आहेत ते आपल्याबरोबर आहेत, स्वप्नील बारवे. तर त्यांना आपण विचारूया की हॉटेल राजवाडा ही थीम त्यांना कशी सुचली आणि म्हणजे एक राजवाड्याचं फील तुम्हाला बघता येईल हॉटेलला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं बरंच म्हणजे या ठिकाणी मावळे दिसत आहेत, त्यांच्या देखील मूर्ती आहेत. तर त्यांना विचारूया की हे कसं सुचलं की हॉटेल राजवाडा का?
नाही, ॲक्च्युली हा कन्सेप्ट होता पहिल्यापासूनच आमच्या डोक्यात होता. मी आणि माझी वाईफ आम्ही भरपूर प्रचंड खाणारे फूडी लोकं आहोत. आम्ही मुंबईमध्ये सर्व ठिकाणी फिरून झालेलो होतो, ठाण्यात पण फिरलो, पण बऱ्याच ठिकाणी आता कसं आहे, फोकस हा ओल्या खोबऱ्यामध्ये लोकांनी मालवणी स्टाईलमध्ये जास्त ठेवलेला आहे. मच्छी याच्यावरती जास्त फोकस आहे लोकांचा, पण त्या प्रमाणात इथे तेवढे असे हॉटेल उपलब्ध नाहीत जे जेवण आपण गावी जाताना त्या फीलनी जे जेवण खातो तिथे जातो आपण, पुण्याला जातो, साताऱ्यात जातो, तिथे हे जे तिकडचे जे प्रकार आहेत म्हणजे जसं मटण झालं, काळं मटन, कोल्हापुरी मटन, खर्डा मटन, चिकन, हे जे प्रकार आहेत ते इथे कुठे तुम्हाला सहजासहजी बघायला भेटत नाही.
येस, हो, इथे नाही. येस,
इथे तुम्ही गेलात तर ते नॉर्मल चिकन थाळी, मटन थाळी, ती पण गोवन स्टाईल जास्त राहते. आणि दुसरं म्हटलं तर फिशवरती लोकं फोकस जास्त करतात. पण कोणी असं म्हणजे आजपर्यंत मुंबईत आम्ही जेवढे हॉटेल्स फिरलो त्या हॉटेल्समध्ये आम्हाला तो फील नाही भेटला की आपलं जे घाटी वाटण असतं, जेव्हा आमचे मसाले गावचे मसाले असतात, त्या मसाल्यामध्ये सुक्या खोबऱ्यात आपण जे वाटण काढतो त्या वाटणामध्ये ती टेस्ट लोकांना कुठे भेटत नाही तशी मोस्टली खायला.
येस,
मग त्यामुळे आम्ही थोडासा विचार केला आता आम्ही स्वतः, मी आणि माझी वाईफ, आम्ही कधी आम्हाला जेवायचं ठरलं, असं जेवणाचं काय बेत झाला तर आम्ही सकाळी गाडी काढून पुण्याला जायचो, तिथे जेवायचो, तिथून मग आम्ही संध्याकाळी घरी येणार. मग म्हटलं आपण हा एक कन्सेप्ट आणू शकतो. आणि माझी वाईफ जी आहे तिने स्वतः याच्यामध्ये हॉटेल मॅनेजमेंटमध्ये BSc केलेलं आहे, तिची डिग्री कंप्लीट झालेली आहे.
ओके.
मग तिचा पण हा प्लॅनिंग होताच आमचा. तर 1-1.5 वर्ष. आणि दुसरी गोष्ट, आम्ही छत्रपती महाराजांच्या शिवभूमीत जन्म घेतलेल्यामुळे आमच्या डोक्यामध्ये ही थीमच होती की जी महाराजांची थीम आहे, मावळे चढताना आपण दाखवलेले आहेत, महाराजांची पेंटिंग्स लावलेले आहेत, महाराजांचा पुतळा आहे तिथे, म्हणजे ती एक वेगळी थीम वाटते.
ओके. येस.
आणि राजवाडा याचं कारण की महाराजांचे जे किल्ले होते, गड किल्ले होते, हे राजवाड्यांपेक्षा कमी नव्हते.
त्याचा फील तर येतोच आहे, पण एक स्पेशालिटी म्हणजे काय आहे राजवाड्यामध्ये आपल्या लोकांना बघायला भेटेल?
स्पेशालिटी म्हणजे कशी आहे, आम्ही जेव्हा इथे हॉटेल सुरू करत होतो तेव्हा आम्ही भरपूर गोष्टींच्या टेस्टिंग्स केल्या. उदाहरणार्थ आता आपलं जे मटण आहे, आपण ते मटण फलटणवरून खास मागवतो. कारण त्याच्यामागे कारण काही आहे की जे तुम्ही मटण इथे खाता, इथे तो तुम्हाला फील भेटत नाही. पण तुम्ही तो जो मटण खाता, आपलं जे गावावरून मटण येतात, आम्ही एखाद पूर्ण आठवडाभरातच जेवढी पण काय मटणाची आवक असते ती आम्ही तिथून मागून घेतो.
येस.
आणि मग इथे आमच्या भिवंडीमध्ये एक वेंडर आहे, तो आम्हाला मटण कटिंग करून देतो, जसं लागेल तसं आपण त्याकडून ते कटिंग करून घेतो. त्यामुळे ती जी गावचे जे बोकड असतात त्यांची जी चव असते, ती मटणाची जी चव त्यात रुजलेली असते ना, ते खाण्यामध्ये जो फील येतो ना तो इतर ठिकाणी थोडासा कमी भेटतो.
येस.
त्याच्यामुळे आमची ती स्पेशालिटी. आता काळं मटण झालं, हा कन्सेप्ट काळा मटणचा नाही आहे इथे ठाण्यामध्ये तरी कुठेच नाही आहे.
नाही, बरोबर. येस.
जसं मी आजपर्यंत आम्ही खूप ठाण्यामध्ये पण हॉटेल फिरलेलो आहे, काळं मटण हे कुठल्याच हॉटेलमध्ये नाही. किंवा काळं चिकन झालं, खरडा मटण 2-3 ठिकाणी भेटेल, पण आपलं जे खरडा मटण आहे त्याचा एक वेगळाच फील तुम्हाला भेटतो, कारण मटण बाहेरचं आहे. चिकन झालं, त्याच्यामध्ये खरडा चिकन झालं, हा तो एक फील तुम्हाला वेगळा भेटतो. हॉटेलमध्ये जे आपण प्रिपरेशन करतो त्यामध्ये स्वतः माझी वाईफ लक्ष देते.
ओके.
सकाळी आल्यानंतर तो मसाला जो बनला पाहिजे तो त्या पद्धतीने बनतोय की नाही बनतोय, त्यात किती प्रमाणात काय टाकलं गेलेलं आहे, हे सगळे जे रेसिपीज आहेत ते तिच्याच आहेत. फक्त ह्याच्यामध्ये इथे जो फील येतो आणि येणारा प्रत्येक कस्टमर स्वतः सांगून जातो की नाही तुम्ही बोलताय पण खरंच ही क्वालिटी आहे मटणाला.
बरोबर.
आणि असे लोकं खूप येऊन पण गेलेले आहेत, जे की आम्ही फलटणवरून आलो आहे तर आम्हाला लगेच कळेल खाल्ल्यावरती, पण त्यांनी खाल्ल्यावरती ते स्वतः ॲप्रिशिएट करून गेलेत की नाही सर तुम्ही बोललात तसं बरोबर आहे, इकडची मटणाची क्वालिटी वेगळीच लागते खाताना.
आपल्याकडे असे स्पेशल म्हणजे कोणत्या कोणत्या थाळ्या आहेत ज्या आपण आता दाखवू शकतो पब्लिकला?
तुम्ही काळं मटण ट्राय करा आमचं, कारण सध्या आमचं ते खूप फेमस आहे. काळं मटण, काळं चिकन आहे. एक खरडा ट्राय करा थाळी, आणि एक कोल्हापुरी पण ट्राय करा. म्हणजे जो तुम्हाला जो टेस्ट पाहिजे तो तुम्हाला नक्कीच टेस्ट भेटेल, मी सांगतो तुम्हाला.
येस. आत्ता आपण कोणती दाखवू शकतो प्रेक्षकांना?
तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आपण तिन्ही थाळ्या घेऊयात, तुम्ही तिन्ही थाळ्या ट्राय करा.
चालेल चालेल.
काळं मटणसुद्धा ट्राय करा, कोल्हापुरी मटणसुद्धा ट्राय करा, चिकन खरडा आहे तो पण ट्राय करा, आणि नक्की तुम्ही सांगा मला कसं वाटतं तुम्हाला.
तर आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे जे थाळी आहेत ते सर सांगतील आपल्याला की नक्की काय आहे आणि स्पेशालिटी म्हणजे कुठल्या थाळीची काय आहे ती सांगा.
तर आता ही सगळ्यात पहिला काळा मटण थाळी. हा जो मसाला आहे तो साताऱ्याला आम्ही घरात बनवलेला मसाला आहे. काळा मटणामध्ये जो मसाला बनतो त्या मसाल्यामध्ये ही थाळी असते. त्या थाळीबरोबर आपण एक तांबडा रस्सा देतो. तो तांबडा रस्सा बनतो, कांदा लसूण मसाला त्यात सगळं वगैरे ॲड असून आपलं असतं. त्यात एक खिमा येतो आपला मटनचा. त्यात हे आळणी सूप आहे. हे जे चिकनचं मटनचं जे ब्रॉथ असतं, मटन बॉईल करतो ते ब्रॉथमध्ये जे सूप निघतं ते सूप येतं, दही कांदा येतो, तुम्हाला एक भाकरी येते आणि त्याच्यानंतर आपल्याला इंद्रायणी राईस असतो जो गावचा, तो राईस त्याच्यामध्ये ॲड येतो.
ओके. हां हां. येस. ओके.
त्यानंतर ही आहे चिकन खरडा थाळी.
खरडा.
याच्यामध्ये मिरचीचा जो ठेचा असतो त्या ठेचामध्ये चिकनला रोस्ट केलं जातं पूर्णपैकी आणि त्याच्यामध्ये ते बनवून तो चिकन खरडा बनतो. एक वेगळी डिश आहे थोडीशी, जे स्पायसी लवर्स असतात त्यांच्यासाठी तो चांगला आयटम आहे.
त्यांच्यासाठी. येस.
ते स्पायसी खाणारे लोक मस्ट ट्राय करणार आहेत चिकन खरडामध्ये. त्यातही आपण एक तांबडा रस्सा देतो आणि हे आळणी सूप देतो.
येस.
चिकन जे शिजवतो आपण त्याचा जो ब्रॉथ असतो त्या ब्रॉथपासून ते चिकनच्या आळणी सूप बनलेलं असतं. हेल्दी पण आहे आणि त्यात तुम्ही खायला तुम्हाला आवडेल पण. ही जास्त फार ठिकाणी तुम्हाला कुठे भेटत नाही प्यायला, कारण नॉर्मली तांबडा पांढरा सगळीकडे भेटतो.
हां. येस, बरोबर.
तर आपण आळणी सूप हा एक वेगळा कन्सेप्ट दिलेला आहे. ह्याच्यामुळे कसं आहे, लोकांना ह्याची टेस्ट एक वेगळं असल्यामुळे एक वेगळा फील येतो त्याच्यामध्ये. तर आपण ही कोल्हापुरी थाली आहे. तर ह्या कोल्हापुरी थाली कोल्हापुरी मसाल्यामध्ये ही कोल्हापुरी चिकनचं बनलेलं आहे, चिकन कोल्हापुरी मसाला.
ओके.
त्यात आपण तांबडा रस्सा देतो, आळणी सूप देतो, पांढरा रस्सा देतो, चिकन खिमा देतो, ज्वारीची भाकरी असेल तर ज्वारीची किंवा तांदळाची असेल तर तांदळाची, आणि त्याच्याबरोबर इंद्रायणी राईस येतो आपला. तुम्ही ह्या तिन्ही ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्हाला एक वेगवेगळे आणि प्रत्येक थाळीचा फील हा वेगळा, असं नाही की एकाच मसाल्यात सगळं बनवलेलं आहे. एक कोल्हापुरी मसाल्यात बनलेलं आहे, एक काळ्या मसाल्यात बनलेलं आहे, एक मिरचीचा ठेचा असतो त्यामध्ये बनलेलं आहे. असे तिन्ही प्रकारचे तुम्हाला तीन वेगळे फ्लेवर आहेत, ते तुम्ही ट्राय करा आणि मग मला.
ओके, आम्ही ट्राय तर नक्कीच करू, पण जर आपल्या इथल्या लोकांना किंवा आपल्या सबस्क्रायबर यायचं असेल तर तुम्ही सांगा की नक्की कुठे आहे आपलं हे हॉटेल पण, आणि त्यांना आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना जर तुम्ही काय डिस्काउंट देऊ शकता तर तसंही सांगा, म्हणजे ते नक्कीच येतील या ठिकाणी.
नक्की नक्की नक्की. हे आपलं हॉटेल जे आहे ना, हे Fenkin 9 shop number 6 near Satkar grand hotel, Lawrence स्कूलच्या समोरच आहे एक्झॅक्ट.
येस.
आणि इथे जर तुमचे सबस्क्रायबर येत असतील, जर तुमचं त्यांनी आम्हाला रिकमेंड केलं की आम्ही यांची व्हिडिओ बघून आलेलो आहे किंवा आम्ही इथे हे रील बघून आलो, यांचे शॉर्ट्स बघून आलेलो आहे, तर आपण नक्कीच 5 to 10% त्यांना आपण डिस्काउंट देऊ, जर तुमच्या ह्याच्यावरती थ्रू आले असतील तर.
येस येस. व्हिडिओ बघून आलेलो आहे. हां. येस. येस.
काळं मटन खरंच चिकन अप्रतिम आहे. नक्कीच तुम्ही येऊ शकता या ठिकाणी जर तुम्हाला एक वेगळी टेस्ट पाहिजे. बऱ्याच ठिकाणी फिरला असेल पण आपल्या अशा पद्धतीचं कुठे भेटणार नाही तुम्हाला, कारण की आता सेम पद्धतीची ग्रेव्ही वगैरे सगळीकडे तीच वापरली जाते, प्रत्येक ह्याला तीच टेस्ट येते. इथे तुम्हाला व्हरायटीमध्ये वेगळ्या थाळीला खरंच वेगळी टेस्ट भेटेल, तर तुम्ही नक्की या.
जसं यांनी सांगितलं तसं खरंच या सूपला युनिक टेस्ट आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा ते.
नमस्कार. Dhanraj Shitole सर आले होते आपल्याकडे आज. यांनी आपल्या त्या तिन्ही थाळ्या ट्राय केलेल्या आहेत, तुम्हाला नक्की आवडलेल्या थाळी.
खरं तर मला खरंच आवडले खूप थाळी, कारण की खरं टेस्ट म्हणजे बघायला गेलं तर आपण जिथे जातो ना तिथे जी भाजी असते ती खरं तर थोडाफार थोडाफार फरकाने तशी सेमच लागते, पण इथे प्रत्येक थाळीची एक वेगळी टेस्ट आहे आणि एक खाताना घरचा फील येतो की बाबा आपण घरी काहीतरी खातोय. की काळं मटण तुम्ही नक्की ट्राय करा, कारण ते खूपच मस्त आहे. नक्कीच तुम्ही पण जे आपले आता सबस्क्रायबर येतील त्यांना तुम्ही आपला एक व्हिडिओ जर त्यांनी बघितला असेल आणि ते म्हणतील तर तुम्ही नक्की त्यांना डिस्काउंट द्याल.
100%.
येस.
यांची व्हिडिओ बघून जो कोणी येईल त्यांनी आम्हाला सांगा स्वतःहून की आम्ही यांची व्हिडिओ बघून आलेलो आहोत. आम्ही त्यांना नक्कीच 5 ते 10% डिस्काउंट मोफत म्हणून देऊ आम्ही, काही प्रॉब्लेम नाही. आणि यांच्या चॅनललासुद्धा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता तुम्ही ठरवत होता, बरेच लोक मला पण बोलत होते की आपल्या इथं जे हा राजवाडा हॉटेल झालं आहे ते कसं आहे कसं आहे, तर आता आपल्याला कळालं नक्की कसं आहे हॉटेल आणि त्याची टेस्ट पण मी तुम्हाला सांगितली की कशी आहे, तर तुम्ही नक्की आता व्हिजिट करा आणि इथे येऊन त्यांना पण सांगा की त्यांना तुम्हाला कसं वाटलं आहे.
आणि रेटसुद्धा रिझनेबल आहे, संभ्रम ठेवू नका, कारण भरपूर लोकांना संभ्रम आहे की जास्त असतील.
धन्यवाद. रिझनेबल आहे, त्यामुळे तुम्ही, कारण <laughs> बरेच लोक हे म्हणत होते की रेट खूप जास्त आहेत वाटतं किंवा जास्त असतील, तर तसं काहीच नाही आहे.
हां,
आपण जे बाकी हॉटेलला जातो तसेच सेम रेट आहेत आणि तुम्ही नक्की आपल्याला म्हणजे परवडतील असेच रेट आणि फॅमिलीसोबत येण्यासारखं नक्कीच आहे, त्यामुळे फॅमिलीसोबत आणि आपल्या मित्रांसोबत या नक्की. Thank you.
thank you.